राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे चतुर्थी आणि आज आमच्या आईचा आहे उपवास. तर आज करणार आहे ती साबुदाणाखिचडी. तर साबुदाणा खिचडीसाठी काय काय लागते, ते कसे करतात, त्याची प्रोसेस काय असते, तर ते आज आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो. तर चला सुरुवात करूया. आपण सुरुवात करूया व्हिडिओला. आणि हे हे पदार्थ आपल्याला लागतात, मी आता तुम्हाला सांगतो कोणते पदार्थ तुम्हाला लागतात. पहिले आहेत मिरच्या. मिरच्यानंतर आला आहे बटाटा. बटाटानंतर थोडेसे कूट लागेल आणि चवीसाठी थोडेसे मीठ. आणि त्यामध्ये आम्ही थोडं आमच्याकडे तूप जे आहे, आमच्या ज्या म्हशी आहेत त्याचं जे तूप आहे त्यातील थोडं तूप आम्ही त्यामध्ये टाकणार आहोत. तसेच हे आहे साबुदाणा. साबुदाणा सकाळी 1 तास तुम्हाला भिजवून ठेवावे लागतात. त्यानंतर जर ते चांगले मुरले तर त्याची खिचडी चांगली होते. तर चला आता आई माझी बनवेल खिचडी.
साबुदाणा चांगला भिजवायचा.
साबुदाणा चांगला भिजवावा लागतो, आई मला सांगत आहे. 1 चमचा थोडं तूप टाकलेलं आहे कढईमध्ये. थोडी गरम केली स्टार्टिंगला आणि थोडं तूप टाकलेलं आहे. It's time for बटाटा. बटाटा सगळा घेणार आहोत त्यातला. तिच्या हातची खिचडी खूप भारी लागते. मिरच्या तर तिने सगळ्याच टाकलेल्या आहेत.
4 मिरच्या तर.
मिरच्या जर तिखट असेल तर मग भरपूर तिखट लागणार आहे. काही वेळेस काय होतं की मिरच्या नसतात तिखट, त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतात आणि चवीला ते चांगलं लागत नाही, गोड होते खिचडी. सो जितकी तिखट असेल ना तितकी चांगली लागते खिचडी.
तिखट होत नाही खिचडी मिरच्या तिखट नसल्याने.
तिचा एक्सपिरियन्स आहे की खिचडी तिखटच होत नाही. <laughs> झाकून ठेवते थोडी. झाकून कशासाठी ठेवायला लागते?
ओके, बटाटा बटाटा शिजण्यासाठी.
हो, तर ती म्हणते बटाटा शिजण्यासाठी ती वाफेत थोडी ठेवायला लागते तशी.
5-10 मिनिटं, 10 मिनिटं.
तिने 10 मिनिटं ॲटलिस्ट ठेवायला लागते. तिने साबुदाण्यामध्ये कूट टाकलेला आहे. तर बघा, आणि चवीसाठी थोडंसं मीठ टाकणार आहे ती.
आणि थोडंसं मीठ.
थोड्या वेळाने ती जी डिश आहे ती ते ओपन करेल. निघतच नाहीये. फायनली ती निघाली पण उलटी पडली.
गरम असेल.
सांडशी सांडशी तिकडे.
ते फडकं आहे ना.
पण सांडशी 5 मिनिटं.
एक मिनिट, सांडशी लागेल त्यासाठी, फडक्याने येणार नाही म्हणते ती. गरम झालंय ते. फायनली निघाले ते डिश.
बटाटा मिरच्या भाजून निघतात.
हो, ते म्हणते बटाटा मिरच्या भाजून निघतात. मला तर जास्त काय माहीत नाही, ती सांगते तसं ऐकायचं, कारण की तिला चांगली येते खिचडी, मी तर करतच नाही. झाला ना टाइम? अजून थोडा टाइम लागेल म्हणते ती. ओके चालेल. तो चांगला भाजायला लागतो ना? तो चांगला भाजायला लागतो.
भाजला की शिजून निघतो. वाफेवर शिजून निघाला.
वाफेवर तो चांगला शिजून निघाला.
मिरची भाजून निघाली.
मिरची भाजून निघाली. आता ती कूट, मीठ आणि शेंगदाणे जे भिजत ठेवलेले एक तासभर, तर त्याने आता ते कढईत ओतलेलं आहे.
शेंगदाणा नाही, साबुदाणा. साबुदाणा भिजत लागतो.
बरं बरं, साबुदाणा, sorry for the mistake. So संपूर्ण साबुदाणा तिने आता ओतलेला आहे कढईमध्ये. आता दुसरं काय राहिलं अजून?
नाही का?
तर जे काही टाकायचं होतं ते संपूर्ण आता त्यामध्ये टाकलं आहे कढईमध्ये.
हलवायचे चांगले.
आता ते चांगलं हलवायचं असतं,
परतायचे.
परतायचे असते. थोड्या वेळानं बघा कसं त्याला कलर मस्त येतो. ही आहे आमची आई.
थोडं कूट कमी पडलं.
कूट पडलं थोडं कमी. ओके, छानपैकी ती परतत आहे आता कढईमध्ये. तुम्ही पण जरूर ट्राय करा. ही जी पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे, आमच्या आईची दाखवत आहे, त्या पद्धतीचा जरूर अवलंब करा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्ही या पद्धतीचा अवलंब केला का आणि खिचडी कशी झाली ती. खिचडी तर मी तुम्हाला दाखवणारच आहे की कशी होते ते. व्हिडिओ बघत राहा.
सो अजून थोडा टाइम लागेल. आणि खिचडी करण्यासाठी जास्त टाइम पण लागत नाही. तिचा उपवास पण आहे ना, त्यामुळे ती खिचडी खाते. आता मगाशीच तिने मी जो काल पेरू आणलेला ना तो खाल्ला. ते कसं कळतं आपल्याला?
साबुदाणा चांगला भिजला ना खिचडी मऊ होते.
ओके, साबुदाणा चांगला भिजल्यानंतर खिचडी मऊ होते अशी ती मला सांगत आहे. झालेली कशी कळते?
कलर येतो की त्याला.
झाल्यावर कलर येतो चांगला. थांबूया, आपल्याला तरी कुठं जायचे. तुम्ही बघू शकता की कलर यायला सुरुवात झालेली आहे. कलर तयार झाला की खाण्यासाठी खिचडी तयार.
मीठ बघू का?
मीठ चेक करते ती, चव कशी आहे ते बघावे लागते.
मीठ पुरतं आहे, मीठ बरोबर आहे का नाही?
मीठ बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. ओके, झाली.
चांगली न्यूज आहे. बरोबर मीठ आहे आणि चांगली खिचडी झालेली आहे असं तिचे म्हणणे आहे.
ओके, झालं.
ती बघा खिचडी डन. तर अशा प्रकारे आपण खिचडी बनवू शकतो. आईने अगदी सुंदररित्या आपल्याला सगळी प्रोसेस सांगितली आणि तिने करून पण दाखवलं आपल्याला की खिचडी कशी करतात ते. तर असेच मी नवीन नवीन व्हिडिओ आणत जाईन आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. Take care and good bye.